नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मोगलाई भोईवाडा येथील शंकरलाल पोळ यांच्या जागेवरील अतिक्रमण करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, अप्पर पोलीस अधीक्षकांना निवेदन. धुळे शहरातील साक्री रोड मोगलाई भोईवाडा येथे राहणारे शंकरलाल पोळ यांच्या नावावर असलेल्या जागेवर काही लोकांनी अतिक्रमण करून त्यांच्या मालकीची जागा हडप करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. दरम्यान याबाबत जागा मालकांनी अतिक्रमण करणाऱ्यांना जाब विचारला असता तेथील अतिक्रमण करणाऱ्यांनी जागा मालकाला शिवीगाळ करीत त्यांची जागा हडप करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. शिवाय ही जागा आमची असून तू इथून चालता हो अशा पद्धतीने अरावीची भाषा अतिक्रमण करणाऱ्यांनी सदर मालकाविरोधात केलेली आहे. दरम्यान सदरील अतिक्रमण करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी येथील नागरिकांनी केलेली असून त्या संदर्भात आज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात अप्पर पोलीस अधीक्षकांना आज निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शंकरलाल पोळसह भारतीय जनता पक्षाचे जयश्रीताई अहिराव, माजी सभापती सुनील बैसाने, राकेश भाऊ कुलेवार, अमोल पाटील, राजेंद्र खंडेलवाल, पंकज जाजू, संदीप पोळ आदी पदाधिकारी निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
धुळे शहरातील प्रभाग क्रमांक सात येथील भोईवाड्यातील प्रकाश पोळ यांच्या कुटुंबियांची खाजगी मालमत्ता असलेला असलेली जागा या ठिकाणी काही समाजकंटक जे समाजात नेहमी अशांतता पसरवण्याचं काम करतात अशा लोकांनी येऊन जागेवरच स्वतःचा मालकी हक्क दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती जागा पोळ कुटुंबियांच्या नावाची असल्याने त्या ठिकाणी त्यांच्यावर दबाव आणून त्यांच्यावर दहशत पसरवून आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी या लोकांनी प्रयत्न केलेला होता. तर त्यासाठी दीडशे ते दोनशे लोकांचा समुदाय जमाव हा त्या ठिकाणी जागेवर आला आणि त्यांनी पोळ कुटुंबियांना धमकावत, त्याच्यात आमच्या महिला भगिनी देखील आहेत, दहशत पसरवण्याचं काम केलं. या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला हीच विनंती केलेली आहे की बेकायदेशीर अतिक्रमण करणे असा या लोकांचा हेतू आहे आणि जो त्यांचा हेतू आहे तर त्या हेतूला वेळीच बंदोबस्त मिळावा यासाठी पोलीस प्रशासनाकडे आलेलो आहोत. यात आमच्या हिंदू लोकांच्या जमिनीवर स्वतःचा हक्क दाखवणे, हिंदू महिलांना त्रास देणे असे अनेक प्रकार या लोकांकडून होत आहे, तर त्याला वेळीच आळा पोलीस प्रशासनाने घालावा ही आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे.